मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिली यांना आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आजचं ब्लॉग बनवण्याचं कारण एवढंच आहे. काय काल मी जरा धंद्याच्या निमित्त निघलेलो होतो. म्हणलं चला रविवार आहे, मस्त पाव रविवारच्या दिवशी चांगला धंदा होईल म्हणून मी निघलेलो होतो. पण काय झालं, माझ्या रिक्षाने आहे ना मला मीटर टाकायला लागलो ना, ते एक किलो एक किलोमीटरभर किंवा दोनशे मीटर पाचशे मीटरच्या अंतरावर जाते. ते ते मीटर आहे ना जरा वाजणं त्याचं जास्त झालं. म्हणजे असं मला तर असं वाटायला लागलं काय मीटर खराब झालेलं आहे. तर त्याच्या पण दुरुस्तीसाठी मी जाणार आहे. पण सर्वात पहिलं मला जाऊन आहे ना गाडीची सर्व्हिसिंग करून घेतो. रिक्षा उभारलेले ओपन केलेली आहे, त्याला मी आत्ता जाऊन पहिले सर्व्हिसिंग करून येतो. का म्हणजे काल मी आहे ना जसं फर्स्ट सेकंड थर्ड फोर असे गेले टाकायला लागलो आहे, तर रेस तर फुल द्यायला लागलो आहे, गाडी पळता पळीना पळता पळीना. मग मयूर भावाला फोन लावला आपण, मी गॅरेजवाला आहे, त्यांना सांगितलं भाऊ असं असं झाले जरा गाडीचं काय करायचं. तर त्यांनी म्हणले उद्या ये आपण गाडी चेक करूया. तर मी म्हणलं तीन चार महिने पण होऊन गेलो, गाडी सर्व्हिसिंग नव्हती केली ती. तर बोललं चल जाऊया मग आज सर्व्हिसिंग पण होऊन जाईल. या सकाळी आठ वाजल्यापासून उठलो तर फोन लावलं त्यांना, बोललो साडेनऊ दहा वाजेपर्यंत ते येतात बोलले. म्हणलं चालेल. तर आता वाजायला साडेनऊ वाजले आहेत, तर आता मी निघतो, बघतो त्यांचं गॅरेज उघडले का. चला मग व्हिडिओ पूर्ण बघत राहावा आणि व्हिडिओला जास्त करून पाहून पाहून बघू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर वाट कसली बघताय मित्रांनो, चला मग व्हिडिओ बघायला चालू करूया. चला. ट्रॉफिक तर कासरवाडीला कसले लागले दुनियाची. या बघा खालचा पट्टा बघितला ना तुम्ही, पूर्ण पूर्ण तर खाली तर लांब परून लांब परून ट्रॉफिक लागलेली आहे. फुगेवाडीला जे आपण येतो हे त्याचं फुगेवाडीचं मेट्रोचं स्टेशन आहे इथं. त्याच्या खालून जे भुईर मार्ग येतो तिकडनं आपल्याला राईट घेऊन डायरेक्ट या साईडला यायचं आहे. इथं त्यांचं दुकान आहे. चला मग आपण त्यांना फोन करूया. मग त्यांनी आपल्याला सांगितलेलं काय साडेनऊ वाजेपर्यंत येतो, साडेनऊ वाजून गेले, दहा वाजायला लागल्यात तरी आले नाही अजून. चला मग आता फोन करूया त्यांना, काय बोलतात बघू. तर मित्रांनो हे काय पडले काय माहित, एवढं लाल लाल भडक हे झाड बघा. मला तर वाटले सुपारी आहे वाटतं, सुपाऱ्या. बघूया जरा एक घेऊन काय आहे कमेंट करून सांगा बरं. मला तर सुपारीच वाटायला लागले. फोडून बघूया का ह्याला, बघूया चला फोडून.
अ, सुपारी आहे वाटतं, एवढी मोठी सुपारी बाबा. बारक्या बारक्या बघितल्या, लांब लचक सुपाऱ्या दिसायला लागल्यात. चला, तसं टाइमपास काय पडले काय ना म्हणून बघासाठी हे केलं, काय खरं नाही. शोरूमला गेलं असतं तर मला वाटतं आत्ता तरी गाड्या घेतल्या पण असत्या आतमध्ये. साडेनऊला येतात ते. तर अं, काय कारणासाठी मला ते सांगितलं का पिंपरीला कुठं हायवेला ट्रक पलटी झाला आहे म्हणून त्यांना उशीर होणार थोडंसं. चालेल बोलले, या बाबा जरा अवकाश अवकाशच या, काय घबराटणी येऊ नका, नीटनेटके पावसा पाण्याचा टाईम आहे. चला मग आता काय बघू कवा येतात काय नाही, आपण बघत राहूया. आलेले आहेत. आता साहेबांची एंट्री झाली. साहेब वाटले टू व्हीलरवर येणार, पण फोर व्हीलर घेऊन आले साहेबांनी. बघा साहेब आलेले आहेत आता. आता आमच्या गाड्या घेणार, फटाफटा काम होणार आता. मयूर साहेब आल्यात, दुकानाचे मालक आलेले आहेत. मोठा फटका लागला आता, जे जी भीती होती तेच झालं. गाडीचे क्लच पे क्लच पिलटा आहे ना ते गेल्यात गाडीच्या. गाडीला बघा झोपल्या वाकडी केली आहे. आता ते घेतलं तर आता गाडीचं काम करायला बघू. आता अकरा वाजायला आल्यात, आता किती वाजत्यात. गाडीचं आपली जास्ती रनिंग पण नसते, ते म्हणते जास्ती रनिंग नाही करत ना तुम्ही म्हणून गेली बोलते तुमची क्लच प्लेट. चला आता बघू आता काय काय ते अजून काम अजून भरपूर आहे. आता आहे मला वाटतं दहा बारा हजार रुपयाला आता बांबू. चला बघतो. साहेबांनी गाडी घेतलेली आता हातामध्ये बनवायला, गाडीचं ऑइल काढायला लागल्यात, काळ्या झाले पाक. गाडी सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग पण होणार आहे. जसं माणसासाठी डॉक्टर घेतो ना, कैची सुई बी काय काय लागते, तसं आपल्या गाडीसाठी पाणी बिणे हातोडी ते चालू आहे. ऑइल बघू शकता किती काळ्या काळ्या झालेल्या आहे. डॉक्टर साहेब आता ऑपरेशन करायला घेतल्यात, तर बघूया किती टाइम लागते अजून त्यांना. हे बघा क्लच प्लेट गाडीचा भाग उघडलेला आहे. क्लच प्लेट आपण ज्याला म्हणतो याच्यामध्ये असतं क्लच प्लेट. गाडी तुझे हे असते ना ते इकडे ये, हे बघा ते कसं ते क्लच प्लेटा सगळ्या बाहेर येते ना आता. त्याला म्हणतात क्लच प्लेट. हे आतमध्ये प्लेटा जे लागलेले आहेत ना, गरम आहे का? ओ पापा बापा, गरम गरम झाले ते एकदम. अंड टाकल्यावर पोळीच बनायची एवढं गरम झालेलं आहे ते. सहज बोलले दादा काय एवढं असं कापडाने पकडायला त्याला. बघा, हे असे प्लेटा असतात एक एक. क्लच प्लेटाचं काम झालेलं आहे. आता गाडी सर्व्हिसिंग करून घ्यायचं आहे, ऑइल बिल चेक करायचं आहे. म्हणजे ऑइल म्हणजे आपल्याला चेंजच करायचं आहे, चेक नाही करायचं, चेंज करून घ्यायचं आहे. फुल सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे गाडीची. आता क्लच प्लेटाचं काम झालेलं आहे, फक्त आता हे करून घ्यायचं आहे. ते समोरचं मेट्रो स्टेशन आहे आपलं फुगेवाडीचं. तर ज्या भावांना आपल्या काम करत असेल रिक्षावाल्यांना टी व्ही एस गाडीचं स्पेशलिस्ट, फक्त टी व्ही एस गाडी, हे मेट्रोचं स्टेशन आहे आपलं फुगेवाडीचं. तर इकडं फक्त आहे ना बघा या साईडला मयूर गॅरेज म्हणून आहे इकडं. टी व्ही एसवाले फक्त स्पेशल गाडी टी व्ही एसवाल्यांचीच कामं करतात. हे काही तुमचं छोटं मोठं काम असून द्या आपल्या पिंपरी चिंचवडमधले कुठंही, तर इकडं करतात सर्व गाडी. आता पूर्ण गाडीचं काम ओके झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. क्लच प्लेटाचं काम पूर्ण ओके झालेलं आहे. गाडीचं फिल्टर बिल्टर साफ झालेलं आहे, ऑइल बिल चेंज करायचं आहे चालू. आता गाडीचे क्लच बिल लायनर बिनर पण चेक करून घेतलेले आहेत, सर्व व्यवस्थित आहे. पुढचं थोडंसं मीटर बिटरचं पण काम करून घ्यायचं आहे. जे आपलं गाडीचं जे मीटर असतो का नाही, हे माझं दाखवतो. हे आपलं मीटर जे आहे ना हे बंद झालेलं आहे, तर हे पण आता याचं पण आपल्याला चेंज करून घ्यायचं आहे. चला आता बघूया अजून काय काय राहिलेलं आहे आपलं काम होणार आहे. बघा ते हे जे जे मेन मालक हे आहेत मयूर भाऊ आपले, हे जे समोर दिसतात ना, हे मेन मालक आहे, मयूर नाव आहे यांचं. यांच्या गॅरेजवर तुम्ही कवाही या, गाडी एकदम ओके करून देणार, ओके मध्ये. एक लिटर ऑइल घेतलं दादानी भरायला. तर मित्रांनो या बघा आता दो एकोणीस तारखेला जी आपली संत तुकाराम महाराजांची पालखी जाणार आहे पंढरपूरला, त्याचे वारीचे लोक चाललेले आहेत. इकडं आता आळंदी देवगावाला जाणार आहे ही लोक. तर संत तुकाराम महाराजची जय, जय विठ्ठल रुक्मिणी माता की जय. हे चालले आपले वारीचे लोक चाललेले आहेत आता एकोणीस येत्या एकोणीस तारखेला आपले संत तुकाराम महाराजांची पालखी जाणार आहे पंढरपूरला, तर त्याची आता चाललेले वारीचे लोक. नो आपलं काम गाडीचं झालेलं आहे. हे आपला भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलाय बघा, याच्यावर फोन करून येऊ शकता तुम्ही. सर्व ॲड्रेस दिलाय. आणि टोटल बिल किती झाले बघा आता आपलं बिल पण दाखवतो, काय काय वस्तू आपल्याला लागलेले आहे तिथं. हे बघा, मला तर इंग्लिश येत नाही, त्यांना विचारलो काय काय आहे, त्यांनी सांगितलं. तर बिल झालेलं आहे तीन हजार पाचशे ऐंशी रुपये आणि भाऊनी आपल्याकडून फक्त तीन हजार पाचशे रुपये घेतले. चला ऐंशी तर ऐंशी कमी, शोरूमला तर तेवढंसुद्धा कमी करत नाही, भाऊने ऐंशी रुपये कमी केले. धन्यवाद भाऊचा, ऐंशी रुपये कमी केले म्हणून.
काम झालेलं आहे आपलं पूर्ण. हे आपलं बिल आहे. जसं तुम्हाला कॉन्टॅक्ट सांगितलं आहे, काही तुमच्या गाडीचं काम असलं तर तिथं कॉन्टॅक्ट दिलेला आहे, फोन करून तुम्ही येऊ शकता. एकदा फोन करा त्यांना, ते सांगतील तुम्हाला. अगर पिंपरी चिंचवडमध्ये राहत असतील ना तर तुम्ही एकदा मयूर भावाला भेट नक्की द्या. आणि तुम्हाला दाखवतो समोरून ते ओनर बसलेले आहेत बघा, ते काय तिकडं तोड करून फिरलेले आहेत. थोडं रस्त्यावर असल्याशिवाय काय गाडीचं कामाचा जरा आवाज जे आहे ना जे जास्त यायला लागला आहे. आणि तेव्हा ते मयूर भाऊ जे आपले आहे, मयूर भाऊ हात, ओ मयूर भाऊ हात करा जरा, जा बघा ते ओनर आहेत या शोरूमचे. तर भावा आपले छोट्याशा कामापासून चालले त्यांचे प्रयत्न. देव त्यांच्या कामाला यश दे, यश देव. छोटंसं मोठं होऊन द्या त्यांचं शोरूम होऊन द्या मोठं एकदम. जसं ले अजून एक लोकांचं ले झालेले आहेत. तर हे त्यांचं इकडचं दुकान आहे. तुम्हाला एक ओळख पटवून सांगतो. हे समोरचं जे आहे या साईडला आपण पिंपरीवरून येतो आणि या साईडला बघचे ना तुम्ही तर फुगेवाडीचं इथं आपल्याला मेट्रो स्टेशन दिसेन. जे फुगेवाडीवरून रस्ता येतो त्याच्या एक दोनशे मीटरवरच त्यांचं हे आहे बघा. याच्या अपोजिटलाच त्यांचं इथं शोरूम आहे. तर नक्की भेट द्या तुम्ही एकदा वापस. खूप काम चांगले के खूप काम चांगलं करतात त्यांनी. मी सुद्धा येत असतो इथं. तुमचं काही छोटं मोठं काम असून द्या, फक्त टी व्ही एस गाडी, थ्री व्हीलर गाडीचं काम, टी व्ही एस गाडीचं इथं तुम्हाला करून भेटणार. तर चला मग आता आपली गाडी झाली ओके, चला मग जाऊया आपण घरी. घरी गेल्यावर तुमच्याशी बोलू. इथं जरा गाड्यांचा आवाज खूप येतो, त्याच्यामुळे आपण दुसरीकडे जाऊन बोलूया आपण. चला मग त्या वॉशिंगवर गाडी आणली आपण धुवाला. गाडी धुवून धुवून पण घेतली, सर्व्हिसिंग पण करून घेतलेली आहे चांगली. हे आपलं वॉशिंग सेंटर आहे. हे आपला मामाचा मुलगा असतो इथं. गाडीचं काम पूर्ण ओके झालेलं आहे पूर्ण गाडीचं. आता बघूया आज गाडी ते कसं जरा आता गाडी आहे ना जरा चालवायला चालवीन ना जरा मी फिरेन, मग ते सर्व सर्व जे म्हणतात ना बरोबर हे होऊन जाईल. थोडंसं गाडी काय थोडंसं रेस दिले ना तो लेस आता पळायला लागले. तर बघूया आता आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो मित्रांनो. गाडी पूर्ण ओके झाली, धुवून धुवून चकाचक. आता निघ संध्याकाळी घ्यायचं देवाचं नाव आणि निघायचं धंद्याला. तर आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. सर्वांना वापस जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. चला बाय बाय.